आपण पाहतोय नुकताच महिला दिन साजरा झाला आणि महिला दिन साजरा झाल्यानंतर त्या पूर्वसंध्येवरती आणि महिला दिनाच्या दिवशी राष्ट्रपतीला रोहिणी खडसे यांनी पत्र लिहिलेलं आहे. त्यांना महिला दिनाच्या शुभेच्छा दिल्या आहे. नेमकं या पत्रामध्ये काय लिहिलंय, महिलांना एक खून माफ करण्याची त्यांनी जी काही मागणी केलेली आहे त्या मागणी पाठीमागचा काय उद्देश आहे, काय भूमिका आहे, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपण पाहतोय महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये महिला दिन साजरा झाला आणि या महिला दिनाच्या शुभेच्छा अनेकांनी एकमेकींना दिल्या. महाराष्ट्र महाराष्ट्राच्या महाराष्ट्रामध्ये रोहिणी खडसे यांनी महाराष्ट्रातून राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्याकडे एक मागणी केलेली आहे. महिला दिनाच्या शुभेच्छा दिल्यात, पण सोबतच त्यांनी अशी मागणी केलेली आहे की महिलांना एक खून करण्याची परवानगी द्यावी. आता आपल्या लक्षात येईल की महिलांना एक खून करण्याची परवानगी द्यावी अशी त्यांनी मागणी का केली. आज महाराष्ट्राचं वातावरण जर आपण पाहिलं असेल तर आज महाराष्ट्राचं वातावरण अतिशय दूषित झालेलं आहे. आजच नाही तर गेल्या दहा पंधरा वर्षामध्ये आपण पाहतोय जशी पिढी शिकत आहे तसा तसा या सगळ्या पिढींमध्ये बदल होताना आपण पाहतोय. दोन हजार सात सहाच्या दरम्यान झालेलं खैरलांजी, खैरलांच्या नंतरच्या अनेक प्रकरणं महाराष्ट्रामध्ये आपण पाहतोय. स्त्रियांवरती होणारे अत्याचार आपण पाहतोय, चिमुकल्यांवरती होणारे अत्याचार पाहतोय आणि बऱ्याच वेळा आता या मधल्या काळामध्ये जर आपण पाहिलं या एक दोन वर्षामध्ये तर मोठ्या प्रमाणामध्ये चिमुकल्यांवरती होणारे बलात्कार असतील किंवा महिलांवरती होणारे बलात्कार असतील हे भयंकर आहेत. आणि मग अशा प्रसंगी महिला अत्याचार होत आहेत आणि मग महिलांवर अत्याचार होत होण्यापाठीमागचे काय कारण आहे, ही काय पार्श्वभूमी आहे, का रोहिणी खडसे यांना एक खून माफ करावं, माफ परवानगी एक खून करण्याची परवानगी द्यावी असं राष्ट्रपतीला त्यांना का मागणी करावी लागली, हे याची पाठीमागची पार्श्वभूमी असतानाही नेमका महिलांवर अत्याचार होतोच कसा याच्या मात्र पाठीमागे अनेक कारण आहेत. आपण पाहिलं असेल की आपली जी व्यवस्था आहे ती मुळात पुरुष प्रधान संस्कृती आहे, पुरुष प्रधान व्यवस्था आहे. पुरुष प्रधान व्यवस्था आहे म्हणजे काय, तर स्त्रियांनी घरात राहावं, स्त्रियांनी पुरुषांनी सांगावं आणि स्त्रियांनी करावं, ही जी काही व्यवस्था आहे हीच व्यवस्था मुळामध्ये स्त्रियांच्या शोषणाला कारणीभूत ठरलेली आहे. आणि मग यांच्या शोषणाला कारणी कारणीभूत ही का ठरलेली आहे, तर बऱ्याच वेळा जेव्हा जडणघडण एखाद्या व्यक्तीची होते तेव्हा ती जडणघडण होत असताना त्या व्यक्तीची मानसिक जडणघडण जी आहे ती होणं ही गरजेची असते. आणि आज आपण पाहतोय की भारतामध्ये पुरुषप्रधान व्यवस्था असल्यामुळे, ती संस्कृती असल्यामुळे आज प्रत्येक घरातल्या मुलीचं, एखाद्या स्त्रीचं जे काही मानसिक जडणघडण आहे ती कमकुवतपणानं होत असते. आणि मग अशा वेळी बऱ्याच वेळा ही स्त्री बाहेर पडल्यानंतर ती कमकुवत मनाची होते, ती त्या व्यवस्थेला फाईट करू शकत नाही आणि मग अशा वेळी तिला अत्याचाराला सामोरं जावं लागतं.
तिची मानसिक जडणघडण ह्या पद्धतीने झाल्या कारणाने तिच्यावर हा अन्याय अत्याचार होतो. आणि मग ह्यासोबतच हे महिलावर जे वाढते अत्याचार आहेत हे कारण देखील रोहिणी खडसे यांच्या पत्रामागचं आहे. एक खून माफ करावा, एक खून करण्याची परवानगी द्यावी अशा पद्धतीची भाषा का येते, तर महिलांवर होणारे वाढते अत्याचार यातून ही भाषा आलेली आहे. आणि मग हे जरी ही मागणी करत असले तरी कायदेशीरदृष्ट्या ते तितकंसं सोपं नाही. परंतु जर आपण पाहिलं तर आज घडीला जेव्हा आपण बाहेर पडतो, आपण पाहिलं असेल की दे राज्यात राज्याच्या मुख्यमंत्री असतील किंवा गावच्या सरपंचापासून ते राष्ट्रपती पदापर्यंत स्त्रियांची मजल गेली. प्रत्येक क्षेत्रामध्ये आज स्त्रिया आहेत. प्रत्येक क्षेत्रात स्त्रिया असताना शिक्षणात असेल किंवा प्रत्येक पुरुषांच्या बराबरला स्त्रिया आपली प्रगती करत आहेत, परंतु तरीही स्त्रियांवर अत्याचार होतात. आणि आपण पाहतोय महिला एकटी दुकटी असल्यानंतर होणारी छेडछाड, त्यातून महिलाची महिला महिलाची त्या व्यक्तीसोबत किंवा त्याच्यासोबत फाईट करण्याची नसलेली डेअरिंग हे कुठेतरी त्यांच्या जडणघडणीला कारणीभूत आहे. कारण ती मानसिकता आहे की ती कमकुवत आहे आणि त्यांनी स्वतःची तशी मानसिकता करून घेतलेली आहे. त्यामुळे खून करण्याची गरज पडणार नाही. तुम्ही स्वतःच, खरं तर इथल्या स्त्रियांनी स्वतःच त्या व्यवस्थेला जर लढायचं ठरवलं, फाईट करायचं ठरवलं, त्या करू शकतात. परंतु त्यांची जडणघडण ज्या पद्धतीने होत आहे आणि म्हणून आपण पाहतोय की ज्या पद्धतीने महिलांना मुलींना सावलीमध्ये वाढवलं जातं तसं मुलांना किंवा पुरुषांना वाढवलं जात नाही, त्यांची मानसिकता तशी घडवली जात नाही. आणि मग याच मानसिकतेतून पुरुष हा स्वतःला श्रेष्ठ समजत असतो आणि स्त्रिया कुठेतरी स्वतःला कमकुवत समज समजतात. आज आपण पाहतोय राष्ट्रपती असतील, सरपंच असतील, गावचा सरपंच आहे, राष्ट्रपती आहेत, मुख्यमंत्री आहेत, तिकडे क्लास वन क्लास टू अधिकारी, प्रत्येक क्षेत्रामध्ये असं कुठलं क्षेत्र नाही की त्या क्षेत्रामध्ये खरं तर आज स्त्री नाही, आज महिला नाहीत. परंतु हे सर्व होत असताना अगदी बसचा ड्रायव्हर पासून ते कंडक्टर पर्यंत काही या या नोकऱ्या कोणी स्वीकारायला तयार नव्हतं, त्याच्यापासून रिक्षा रिक्षा चालवणाऱ्यापर्यंत देखील महिलांची मजल गेली आहे. त्या अतिशय चांगलं इथं काम करत आहेत, त्यात काही शंका नाही. परंतु जी मानसिकता आहे ती मात्र मानसिकता स्त्रियांची आजही बदललेली नाही, त्या स्वतःला कुठेतरी घडवत नाहीत. आणि म्हणून रोहिणी खडसेंनी हे केलेलं विधान हे कुठेतरी कायद्याला धरून जरी नसलं किंवा त्यांची मागणी जरी तशी असली तरी त्या महिला म्हणून कुठेतरी कमकुवत स्वतःला समजतात काय, किंवा आम्हाला एक खून करण्याची खून माफ करण्याची परवानगी देण्यापेक्षा आम्ही आमची अशी जडणघडण तयार करून घेऊ की आमच्या आम आम्हाला कोणी खेटणार नाही किंवा आम्हाला कोणी त्रास देणार नाही, असं मात्र स्त्रिया का म्हणत नाहीत. यासाठी स्त्रियांच्या शोषणाला खरं तर त्या स्वतः जबाबदार आहे. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, गुलामगिरी लादणारा हा लादणाऱ्यापेक्षा गुलामगिरी सहन करणारा अधिक गुन्हेगार आहे. त्यामुळे तुम्ही सहन करत आहात, खून करण्याची परवानगी मागण्यापेक्षा तुम्ही थेट लढा, त्या व्यवस्थेशी लढा, त्यांच्याशी लढा. अगदी कौटुंबिक अत्याचार असतील, रस्त्यावर आपण जेव्हा जातो तिथं होणारे अत्याचार असतील, सार्वजनिक ठिकाणी होणारा छळ असेल किंवा कामाच्या ठिकाणी होणारा छळ असेल, या सर्व छळातून जर महिलांना मुक्ती मिळवायची असेल तर अशी खून करण्याची परवानगी न मागता कुठेतरी आपलीच जडणघडण आपण ही करून घेतली पाहिजे. बरं, असं नाही की महिला महिलाचं शोषण होतंय, तर या पुरुष प्रधान संस्कृतीमुळे, पुरुष प्रधान व्यवस्थेमुळे पुरुषांचं देखील शोषण होत आहे. कारण बऱ्याच वेळा हे पुरुषांनीच करावं असा जेव्हा दंडक आपला पुरुष प्रधान व्यवस्था मांडते तेव्हा कुठेतरी पुरुषावर देखील तितकंच बर्डन असते आणि या बर्डनातून पुरुषाचं देखील मानसिक आरोग्य असेल किंवा त्यांचं आरोग्य असेल हे कुठेतरी खच्चीकरण होते, त्यांचं आरोग्य आरोग्यावर कुठेतरी परिणाम होतो आणि त्यातून हृदयविकाराचे अनेक प्रकार आपण पाहिलेले असेल. हृदयविकाराचे रोगी ह्याच सगळ्या प्रकारातून पुढे येताना आपण पाहिले असतील. विशेष म्हणजे कोरोना काळामध्ये आपण पाहिला असेल अनेक कोरोनामध्ये जे बळी गेले ते सर्वाधिक बळी पुरुषांचे गेले आहे. त्याचं कारण असं आहे की त्यांच्यावर असलेलं पुरुष प्रधानतेचं बर्डन, त्यांच्यावर असलेला तणाव, या तणावातून एक होत गेलं की त्या तणावामधून त्यांच्यावरती ते पुरुष प्रधानतेचा जो काही तणाव आलेला आहे या तणावातून हृदयविकाराचे झटके असतील किंवा हृदयाचे विविध आजार असतील, मानसिक संतुलन असेल, या सगळ्या गोष्टीला बळी हे पुरुष तर चाललेले आहेत. म्हणजे एकूणच काय तर पुरुष प्रधान संस्कृतीचा बळी पुरुष सुद्धा ठरत आहे आणि म्हणून आपल्याला त्याची जडणघडण, मग तो स्त्री मग ती स्त्री असो की तो पुरुष असो, दोघांची जडणघडण मात्र आपल्याला मानसिक जडणघडण चांगली करावी लागेल लागणार आहे. त्यांना सावलीत वाढवून चालणार नाही, मग ते स्त्री असो की पुरुष असो, दोघांना तो समान दर्जा आपल्याला द्यावा लागेल. ही जडणघडणीतूनच खऱ्या अर्थानं महिला सशक्त होतील आणि खरं तर ही पिढी सशक्त होऊ शकते. म्हणून आपल्या लक्षात येते की रोहिणी खडसे यांनी त्या पत्रामध्ये खरं तर गौतम बुद्ध असतील, महात्मा गांधी असतील यांचाही उल्लेख केलेला आहे. त्या राष्ट्रपतींना त्या पत्र लिहितात, त्या पत्रामध्ये यांच्या शांततेचाही त्या त्या खरं तर त्याच्यामध्ये उल्लेख करतात. जगातील आपण पाहिलं असेल जागतिक लोकसंख्या परीक्षणाविषयी एक रिपोर्ट आलेला आहे, तो सर्वेनुसार आशिया खंडात भारत हा महिलांसाठी असुरक्षित देश म्हणून देखील गणला आहे. आता एक आपल्या कळलं की जागतिक लोकसंख्या परीक्षणाची ही जी ही आकडेवारी आहे किंवा त्यांचं जे काही सर्वेक्षण आहे, मग या सर्वेनुसार आशिया खंडातला एकमेव आशिया खंडातला भारत हा पहिला म्हणजे हा देश आहे, हा असुरक्षित देश आहे आणि मग हा महिलांसाठी असुरक्षित देश आहे. मग आपल्या देशाची एवढी जर ही जी काही व्यवस्था जर बदलत बदलत असेल तर आपल्याला कुठेतरी थांबलं पाहिजे आणि एकूणच काय तर महिला सुरक्षित ठेवण्यासाठी आपल्या देशावर जो काही या ज्या पद्धतीने या सर्वेनुसार आपल्या देशावर असुरक्षिततेचा जो काही कलंक लागलेला आहे ते खरं तर पुरुष प्रधान या व्यवस्थेमुळे आणि स्त्रियांच्या कमकुवत जडणघडणीमुळे सगळं होत आहे. आपण कमकुवत जडणघडण होऊ देऊ नये आणि म्हणून आज आपण पाहिलं असेल अपहरण असेल, घरगुती अत्याचार असतील, बलात्कार असतील, हिंसा असतील किंवा कामाच्या ठिकाणी होणारा अन्याय अत्याचार असेल, या सगळ्या घटना बघितल्यानंतर या घटनेच्या मुळाशी काय काय असतं खरं तर आपण पाहतोय. धर्म कोणताही असो तो वाईट सांगत नाही, परंतु धर्म याला कारणीभूत आहे, ही व्यवस्था याला कारणीभूत आहे. अनेक धर्म असे आहेत की ते आपल्या स्त्रियांना आपल्या सार्वजनिक मंदिरामध्ये, सार्वजनिक प्रार्थना स्थळावर त्यांना बंदी आणतात. इथूनच सगळं सुरू होते. धर्म असेल, जात असेल, लिंगभेद असेल आणि हा लिंगभेद, धर्म, जात ही जी काही आहे ही पाळीमुळे वरच्यावर खोल रुजत आहेत. आणि म्हणून आज ज्या पद्धतीने रोहिणी खडसे यांनी जी मागणी केलेली आहे ती मागणी रास्त आहे, परंतु ते कायद्याला धरून नाही. आणि दुसरीकडे आपण जेव्हा पाहतोय की या व्यवस्थेतून ही जी काही स्त्रियांची कमकुवत जडणघडण होते यातून या सगळ्या गोष्टी पुढे येतात. खरं तर स्त्रियांनी फाईट करायला पुढे आलं पाहिजे. पुरुषी विचार थोडा बाजूला पुरुषांनी ठेवावा, स्त्रियांनी आपण कमकुवत असल्याचा विचार त्यांनी थोडा बाजूला ठेवावा, तर त्यांना त्या या पुरुष प्रधान संस्कृतीला फाईट करू शकतात. केवळ एखादा खून करून चालत नाही, तर एक खून केल्यानंतर काय दुसऱ्यांदा त्यांच्यावरती वेळ येणार नाही का? मग काय दुसरा खून माफ करावा अशी आपण राष्ट्रपतीकडे मागणी करणार आहोत का? खरं तर या धर्म या संकल्पनेतून ज्या पद्धतीने स्त्रीचं हे केलं, शोषण केलेलं आहे आणि अनेक धर्मांनी, मी कुठल्या एका धर्माचा उल्लेख या ठिकाणी करत नाही, प्रत्येक धर्माचे धर्म धर्मगुरू, त्याचे निर्माते, संस्थापक हे पुरुष आहेत. कुठल्या धर्माची संस्थापक ही स्त्री नाही. त्यामुळे स्वाभाविक आहे की लिंगभेद या ठिकाणी झालेला आहे आणि लिंगभेदातून जातीभेद तर आपल्याकडं खचाखच भरलेलाच आहे. आणि मग या प्रत्येक धर्मामध्ये कमी अधिक प्रमाणामध्ये स्त्री ही कमकुवत, ती ती खरं तर कमकुवत तिला केलेलं आहे, तिला धर्मव्यवस्थेनुसार काही अधिकार पण दिलेले नाहीत. आणि मग या अधिकारातून, या जडणघडणीमधून कुठेतरी स्त्रिया ह्या कमकुवत बनत आहेत, मुली कमकुवत बनत आहेत. आणि मग अशा अशा अपहरणाच्या घटना असतील, घरगुती अत्याचार असतील, त्याच्यानंतर सार्वजनिक ठिकाणी होणारा छळ असेल, कामाच्या ठिकाणी होणारा छळ असेल, अत्याचार असतील, चिमुकल्या होणारे बलात्कार असतील, हे जे काही घटना घडत आहेत त्या केवळ या धर्म संकल्पनेमुळे, या धर्मातील काही लोकांच्या पुरुषप्रधान संस्कृतीमुळे, आणि हे प्रत्येक धर्मामध्ये कमी अधिक आहे आणि म्हणून इथली स्त्री कमकुवत होत गेली. थोडक्यात काय तर आपल्या घरापासून आपण सुरुवात करणं गरजेचं आहे. स्त्रीला कमकुवत न करता तिला कुठेतरी सशक्त बनवलं पाहिजे. तिची जडणघडणच मुळामध्ये सावलीत करू नये, तर तिची जडणघडण ही खऱ्या अर्थानं क्रांतीच्या दिशेने करणं हे अत्यंत गरजेचं आहे. एखादा खून माफ करून हा प्रश्न मिटत नाही, तर मुळामध्ये ही व्यवस्था बदलणं गरजेचं आहे. लिंगभेद असेल, धर्मभेद असेल, जातीभेद असेल, या सगळ्याचा बदल होणं अत्यंत गरजेचं आहे. जोपर्यंत हे सगळे बदल होणार नाहीत तोपर्यंत स्त्रियांचं शोषण थांबणार नाही. स्त्रियांच्या शोषणाला ह्या स्त्रियाच कारणीभूत आहेत, कारण घरामध्ये आई असते, आई देखील आपल्या मुलीचं मुलीची जडणघडण करताना, संगोपन करताना तिच्याकडे एक मुलगी म्हणून तिच्याकडून ज्या अपेक्षा करते ती त्या मुलाकडून करत नाही. त्यामुळं स्त्री ही स्त्रीची दुश्मन आहे का हा देखील प्रश्न पडतो. एखादा खून माफ केला म्हणजे हा प्रश्न सुटणार नाही. तर ही सगळी काही जडणघडण आहे ती स्त्रियांची होणं हे अत्यंत गरजेचं आहे. धन्यवाद.